नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो, बातमी आहे नमो शेतकरी योजनेच्या संदर्भामधील की नमो शेतकरी योजनेचा जो काय सहावा हप्ता आहे हा कधी मिळणार आहे, तर याची माहिती या ठिकाणी आपल्याला मिळालेली आहे. आत्ताच्या ठिकाणी मुख्यमंत्री साहेबांची कृषी विभागाची बैठक या ठिकाणी झालेली आहे. त्या बैठकीमध्ये मुख्यमंत्री साहेबांनी या ठिकाणी सांगितलेले आहे की नमो शेतकरी योजनेचा पुढील हप्ता कधी मिळणार आहे. तर बघा या ठिकाणी शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला थोडंही स्किप करू नका, कारण व्हिडिओला जर तुम्ही स्किप केले तर तुम्ही या हप्त्यापासून वंचित देखील राहू शकता. तर बघा शेतकरी मित्रांनो, मुख्यमंत्री साहेबांनी असे स्पष्टपणे सांगितलेले आहे की जे काय काही शेतकरी खोटे कागदपत्रे बनवून या ठिकाणी नमो शेतकरी योजनेचा लाभ घेतात तर अशा शेतकऱ्यांना हप्ता मिळणार नाही. तर बघा, तुमचे कागदपत्रे तर चुकीचे तर नव्हते ना? तर बघा, तुम्ही जर खरे खरे डॉक्युमेंट दिलेले असतील तर तुम्हाला देखील नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळणार आहे. परंतु प्रश्न असा उभा राहिलेला आहे की नमो शेतकरी योजनेचा हप्ता नेमकं मिळणार कधी? तर शेतकरी मित्रांनो, जो काय पुढील हप्ता आहे हा तुम्हाला मिळण्याच्या अगोदर एक सर्वात महत्त्वाची माहिती म्हणजे की जो काय नमो शेतकरी योजनेचा हप्ता आहे या हप्ता तुम्हाला वाढवून देखील मिळणार आहे. तर किती रुपये या ठिकाणी तुम्हाला हप्ता मिळणार आहे? तर बघा या ठिकाणी शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जो काय हप्ता आहे हा 2500 रुपये मिळणार आहे. तर 2500 रुपये कशामुळे मिळणार आहे? तर त्यामधले सर्वात महत्त्वाचे कारण म्हणजे 2500 रुपये मिळण्यामागचे नमो शेतकरी योजनेमध्ये 3000 रुपयांची या ठिकाणी वाढ झालेली आहे. त्यामुळे आता नमो शेतकरी योजनेचा जो काय हप्ता आहे हा हप्ता 2500 रुपये या ठिकाणी मिळणार आहे. म्हणजे की तुम्हाला 500 रुपये या ठिकाणी वाढवून मिळणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे की बघा, जो काय नमो शेतकरी योजनेचा हप्ता आहे हा हप्ता 20 मार्च दरम्यान या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. 20, 21 आणि 22 मार्च दरम्यान या ठिकाणी शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये हा हप्ता पोस्ट होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही होती माहिती. धन्यवाद.